बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं, म्हणाला खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चाललीस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटंच बोललीस. पण त्याच्यावरती काय होतं की आपल्या घरच्यांकडे व्यक्त होण्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही, कारण त्यांच्या इतकं आपल्याला सांभाळूनही कोणी घेत नाही. त्याच्यामुळे कुटुंबही फार महत्त्वाचं आहे. तर क्षेत्र कुठलंही असो, माणसं वाचणं हे फार महत्त्वाचं आहे. शेवटी कार्यक्रम झाल्या झाल्या आम्ही त्यांच्या पाया पडायला गेलो. म्हटलं आजोबा तुम्हाला कार्यक्रम आवडला नाही का? ते म्हणे आबा वा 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 वा, एक नंबर झाला वा कार्यक्रम. जोवर श्वासात श्वासे मी मनोरंजन मोलाचं देईन, तुम्ही फक्त टाळी वाजवा हो मी पुन्हा येईन. काही भेटायला येऊन म्हणतात सर जवळ या की, हे आमचं बाळ आहे, याला तुम्ही कडेवर घ्या की. शेवटचं म्हणजे या फोटो नंतर नेमकं काय घडणार आहे? फोटो काढल्यावर हा बापडा का मी स्वतः मरणार आहे? तुमचं अख्खं करिअर एकीकडे आणि तुमची व्हायरल झालेली एक क्लिप एकीकडे. एकदा एक मॅडम मागे आल्या, मला म्हणे अहो मस्त केलं तुम्ही, छान स्टॅमिना आहे तुमचा. आपले वेगळेच इंडिकेटर लागतात. पाहण्यासारखा चेहरा होतो तिच्या नवऱ्याचा. अगं काय बोलायलीस ग, थोडं थांब ना. आता तुम्ही म्हणाल आजचा कार्यक्रम तर उशिरा सुरू झाला, पण ते माझ्यामुळे नाही झाला, मी दुपारपासून आलेलो आहे. कधी कधी <laughs> तुमचा काही भरोसा नाही, प्रेक्षक काही म्हणू शकतात. <laughs> आम्ही तर बसलो होतो थंडीत, तुम्हीच अर्धा घंटा लेट आले. हो मान्य आहे मला, पण ठीक आहे. काय ते कधी कधी वेळ, पण आपलं आपल्या कामाची, आपल्या सादरीकरणाची, आपल्या उपस्थितीची वेळ न चुकवणं ही सुद्धा फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण प्रेक्षक कधी कधी भेटल्यानंतर इतकं मन मोकळं सांगतात, कधी कधी नाटकाच्या प्रयोगानंतर सुद्धा फार जपून बोलायला लागतं. आजकाल कुठल्या वेळेला कुठला कॅमेरा ऑन असेल, आमच्या तू म्हणशील तसं नाटकामध्ये माझी भूमिका खूप एनर्जेटिक आहे, धिंगाणा घालणारी आहे. तर खूपदा महिला काय होतं, प्रेक्षक भेटायला उत्साहाने येतात, उत्स्फूर्ततेने येतात, निवडलेले शब्द आणि पोचणारा अर्थ याचा काही संबंध नसतो, तो आपल्याला लावायला लागतो. तू म्हणशील तसं नाटकामधली भूमिका खूप एनर्जेटिक आहे. एकदा एक मॅडम मागे आल्या, मला म्हणे अहो मस्त केलं तुम्ही, छान स्टॅमिना आहे तुमचा. आपले वेगळेच इंडिकेटर लागतात. पाहण्यासारखा चेहरा होतो तिच्या नवऱ्याचा. अगं काय बोलायलीस ग, थोडं थांब ना. त्या थांबत नाहीत. अहो फार छान केलं, मस्त स्टॅमिना, आपण पुन्हा येऊ. अहो काकू, कुठेतरी भूमिका म्हणा, कलाकृती म्हणा, अभिनय म्हणा, दणकावून बोलायचं. पण हे सुद्धा भान फार ठेवावं लागतं आजच्या काळामध्ये. फोटो काढायला तर सगळ्यात मजा येते. फोटो काढण्या एवढी जगामध्ये विलक्षण गमतीची गोष्ट नाही. खूपदा महिला मंडळी मागे, जनरली महिला जर फोटो काढायला आल्या तर मी असा हातावर हात ठेवून उभा राहतो. एकदा एक मॅडम मागे आल्या, मला म्हणे सर फोटो काढा. म्हणलं काढू घे, तुम्ही काढा. मी असं उभा राहिलो. मला म्हणे सर असं नाही, अंगावर हात टाका. आता अंगावर हात टाकण्याचा अर्थ काय होतो? मी तरीही गंमत करायचा प्रयत्न केला. मी म्हटलं अहो ताई मी कशाला, तुमचा नवरा सोबत आहे, त्याला सांगा ना अंगावर हात टाकायला. ते त्याच्यापेक्षा येडं होतं. ते मला म्हणे सर मी फोटो काढतो, तुम्ही टाका अंगावर हात.
अशाही गमती जमती आमच्या क्षेत्रामध्ये घडत असतात. पण ह्या गमती जमतीच्या वेळेला आज मी किती सावध राहतो हे उद्या मला ठरवणार आहे की माझ्याकडे उद्या प्रेक्षक, कारण काय, हा व्हायरलचा जमाना आहे. तुमचं अख्खं करिअर एकीकडे आणि तुमची व्हायरल झालेली एक क्लिप एकीकडे. त्याच्यामुळे व्हायरल होणाऱ्या या कुठल्याही, तुम्हाला काय जाते व्हायरल झालेली कविता फुकटात बघायला, बाथरूम बिथरूममध्ये बघून तुम्ही म्हणता ना आईची कविता लय चांगली, अरे तुम्ही बाथरूममध्ये बसून का? बरं त्याच्यातही लोक आजकाल वेगळीच गमत, सर तुमच्या आईची कविता, अरे कुठली सर तुमची आईवरची कविता बोलताना तर काय दणकावून, पण तरी सुद्धा आपल्याला भावना समजून घ्यायला काही काय, हे बघा आजच्या काळामध्ये सगळ्यात हलकी आणि स्वस्त गोष्ट कुठली झाली ना ती भावना. कुणाची कधी कुठे कशी दुखावली जाईल याला काही तोडच नाही. कशाहीवरून दुखावल्या गेल्या भावना की दुखावल्या गेल्या भावना, अरे तसा उद्देश होता का? पण त्यावेळेला म्हणता येत नाही की अहो तुमच्या आईची कविता म्हणजे काय, तुमची आईवरची कविता, अहो मला कळलं तुमच्या आईवरची कविता, बरोबर आहे बरोबर आहे. एकदा मी मॉलवरती थांबलो होतो, एक सर मला आले, सर तुम्ही परवा त्या ह्या कार्यक्रमात होते ना, हाला चवा येऊ द्या. म्हटलं अहो काका ते चला हवा येऊ द्या, हाला चवा येऊ द्या कुठून? पण ते उत्साहाच्या भरात बोलणं इतकं गमतीशीर असतं, त्याच्यातूनही खूपदा गमती जमती होतात, त्याच्याही वरती लिहावंसं वाटतं, कारण हे प्रेक्षक उद्या वर्षानुवर्ष मला सांभाळणार आहेत, यांच्या जीवावरती मला काम करायचंय. त्याच्यामुळे माझं ठाम मत आहे की इथे जो कार्यक्रम घडतो ना तो काहीच नाही, याच्यानंतर जो प्रेक्षक भेटींचा कार्यक्रम घडतो तो फार इंटरेस्टिंग असतो. त्याच्यावरती स्वानंद सर तुम्ही न ऐकलेली कविता एक तुम्हाला ऐकवतो. मी असं लिहिलं होतं की प्रयोग, बरं ह्या कवितेमध्ये जी माणसं येतील ना तशी वागणारी माणसं तुमच्याही आयुष्यात असतील, ती आहेत का जरा तपासून बघा. मी असं लिहिलं होतं की प्रयोगाच्या नंतर रंगतो कार्यक्रम खरा, म्हणजे हा कार्यक्रम रंगला ह्याचं काही हे टाइमपास आहे, ठीक आहे, याच्यानंतर जे भेटतात तो कार्यक्रम खरा असतो. प्रयोगाच्या नंतर रंगतो कार्यक्रम खरा, प्रत्येक प्रेक्षकाची भेटायची वेगळीच तऱ्हा. काही त्यांच्या प्रेमाचं मला रौद्र रूप दावतात, कमवलेली सगळी ताकद त्या शेख्यांमध्येच लावतात. खूप लोकांना सवय असते, अरे बरं वाटलं भेटून, अरे बरं वाटलं, माझा जीव घेतो काय माझा. प्रयोगाच्या नंतर खूप असे लोक भेटतात की जे कचकावून शेकहँड करतात, काय तू किती दूध पिले आम्हाला दाखवायचंय का, तू आम्हाला कशाला दाखवतो, तुझा तू हात नॉर्मल धर ना असं छान. तर प्रयोगाच्या नंतर रंगतो कार्यक्रम खरा, प्रत्येक प्रेक्षकाची भेटायची वेगळीच तऱ्हा. काही त्यांच्या प्रेमाचं मला रौद्र रूप दावतात, कमावलेली सगळी ताकद त्या शेख्यांमध्ये लावतात. तोंडातून माझ्या शब्दांऐवजी फक्त अशी हवा येते, माझीच अंगठी माझ्या बोटांचा जोरदार चावा घेते. मला त्यांची भीती वाटते जे फोटोसाठी मोबाईल समोर आणतात, काढल्या जाणाऱ्या फोटोला एक शेवटचा म्हणतात. तुम्हालाही अनुभवायला येत असेल बघा. मला त्यांची भीती वाटते जे फोटोसाठी मोबाईल समोर आणतात, काढल्या जाणाऱ्या फोटोला एक शेवटचा म्हणतात. शेवटचा म्हणजे या फोटो नंतर नेमकं काय घडणार आहे, फोटो काढल्यावर हा बापडा का मी स्वतः मरणार आहे.
आता काही लोकांना अशी सवय असते बघा, नीट लक्ष द्या, की काही येऊन बोलतात फार उत्तम, जे म्हणायचं तेच म्हणतात. काही येऊन बोलतात फार उत्तम, जे म्हणायचं तेच म्हणतात, पण बोलता बोलता कळत न कळत तोंडाजवळ तोंड आणतात. त्यांनी सोडलेल्या उच्छ्वासांचा माझ्यासाठी श्वास होतो, त्यांनी इंटरव्हलला हाणलेल्या वड्यांचा मला खमंग वास येतो. आता काही कॅटेगरी अशी पण असते बघा, काही भेटायला येऊन म्हणतात सर जवळ या की, असेही प्रेक्षक काही भेटायला येऊन म्हणतात सर जवळ या की, हे आमचं बाळ आहे, याला तुम्ही कडेवर घ्या की. आता या गुटगुटीत प्रसंगाला मी तोंड कसं द्यायचं? अहो ते तुमच्या कष्टाचं फळ आहे, त्याला मी का घ्यायचं? पण हे जरी म्हणलं तरी प्रेक्षक कला कलाकार हे एकमेकांशिवाय व्यर्थ आहेत, आणि तुम्हीच जर भेटून बोलला नाही तर भेटीला काय अर्थ आहे? प्रेक्षक कला कलाकार हे एकमेकांशिवाय व्यर्थ आहेत आणि तुम्हीच जर भेटून बोलला नाही तर भेटीला काय अर्थ आहे? त्यामुळे जोवर श्वासात श्वासही मी मनोरंजन मोलाचं देईन, हे वचन आहे की जोवर श्वासात श्वासही मी मनोरंजन मोलाचं देईन, तुम्ही फक्त टाळी वाजवा हो मी पुन्हा येईन, तुम्ही फक्त टाळी वाजवा मी पुन्हा येईन. या पुन्हा राजकीय संबंध काही नाही, असल्यास तो योगायोग समजावा. तर मुद्दा असा की असेही प्रेक्षक भेटतात आणि हे प्रेक्षक ठरवतात किंवा ह्यांना भेटल्यानंतर आम्ही कसं वागणार आहोत किंवा कलाकारांनी काय वागलं पाहिजे. तुमचं ऑब्झर्वेशन आजचं, आज मला नाटकामध्ये जी जी पात्र लिहावीशी वाटतात, जी जी पात्र मी रंगवण्याचा प्रयत्न करतो लेखक म्हणून, अभिनेता म्हणून, ही सगळी मी कधी ना कधी, कुठे ना कुठे, कधी ना कधी वेगवेगळ्या वेळी पाहिलेली असतात. आमच्या एका नाटकामध्ये एक पात्र आहे बघा, ते काही कुठलीही गोष्ट घाण तोंड करूनच बोलतं, झाली होय डिग्री तुमची, अबे झाली होय डिग्री तुमची असं म्हणणं. हे पात्र मला एकदा कार्यक्रमात दिसलं होतं. मी आणि परभणीचा एक डॉक्टर मित्र आहे अनिकेत सराफ म्हणून, तो आम्ही एक कार्यक्रम करायचो. बघा ऑब्झर्वेशन कधी कधी आपल्याला उद्या किती कामाला येतं कुठल्याही क्षेत्रामध्ये. एकदा कार्यक्रम करत असताना तो माझा मित्र अनिकेत सराफ गात होता, मी निवेदनाला होतो. पहिल्या रांगेत एक म्हातारे आजोबा बसले होते, ते त्याच्या प्रत्येक गाण्यानंतर असं करत होते. बरं, अशा खौट लोकांची एक खासियत असते, ते एकटे बोर होत नाहीत, ते अख्खी लाईन बोर करतात. हा तुझा तू एकटा बोर होतो, तू जगाला कशाला सांगतो वाईट आहे म्हणून. बरं, हे माझ्या आधी लक्षातच नव्हतं आलं, मला अनिकेतनी स्टेजवर सांगितलं. मला म्हणाला अबे शंक्या ते म्हातारं बघ ना. मी म्हणलं बघतो, तू आधी माईकवर हात ठेवून ते ऐकू चालले ना सगळ्या दुनियाला. मग मला म्हणाला ते आजोबा बघ. म्हणलं आता हात ठेवून काय उपयोग आहे, ऑलरेडी ऐकलंय लोकांनी. तो बावचळला होता. मी म्हणलं झालं काय? मला म्हणाला यार ते माझ्या प्रत्येक गाण्यानंतर असं करायलेत म्हणे. मी म्हणलं आपला नेहमीचा प्रेमाचा सल्ला, तू एखादं चांगलं म्हणणं. तो म्हणे पागल आहे काय, मी आधीपासून चांगलंच म्हणायलो, ह्याच्यापेक्षा किती चांगलं म्हणू. मग शेवटी त्याचा गोंधळ माझ्या लक्षात आला. मी एक कविता त्यांच्या अगदी डोळ्यात डोळे घालून त्यांना ऐकवली. म्हणलं आजोबा ही अशी अशी कविता हे हे अख्खी कविता मख्ख चेहऱ्याने ऐकली म्हाताऱ्याने. आणि कविता झाल्यावर यावेळेस त्यांनी बाल्कनी कव्हर केली. आ आ आ आ. शेवटी कार्यक्रम झाल्या झाल्या आम्ही त्यांच्या पाया पडायला गेलो. म्हणलं आजोबा तुम्हाला कार्यक्रम आवडला नाही का? ते म्हणे आबा बा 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 एक नंबर झाला बा कार्यक्रम.
मनातल्या मनात म्हणलं हेच आहे ना ते म्हातारं, मनातच म्हणायचं, कुठं म्हणणार. मी म्हटलं अहो आजोबा अख्खा कार्यक्रमभर तुम्ही याच्या गाण्यानंतर माझ्या कवितेनंतर आहा आहा करत होता. ते म्हणे नाही नाही गैरसमज करू नका, मी म्हणत होतो आहा यांच्यासारखं चांगलं कोणी करूच शकत नाही. हे काय असं रिॲक्ट होणारे एक दोघं जण मला दिसत आहेत, पण ठीक आहे आत्ता त्याच्याकडे नको जाऊया. मुद्दा असा की ही दिसणारी पात्र, हे भेटणारे माणसं मला खूप आवडतात. मी त्यांना ऑब्झर्व करतो, त्यांची मला मजा येते आणि ते ठरवतात की उद्याच्या नाटकामध्ये मी काय लिहिणार आहे. ते ठरवतात की उद्याचं एखादं व्यक्तिचरित्र कसं असणार आहे. माझ्या बाबांनी काल मला काय शिकवलं, कुठला पायंडा मला पाडून दिला, प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा, हजरजबाबीपणा हे आपल्या घरातच असतं, आपल्या भोवताली असतं, आपल्या आईबाबांमध्ये असतं, आपल्या भावंडांमध्ये असतं, आपल्या भेटणाऱ्या रोजच्या माणसामध्ये असतं. मला रिक्षेवाला सुद्धा इतका शिकवणारा वाटतो. मी रोज भेटलेला प्रत्येक माणूस इतका मन लावून अनुभवतो. एकदा मी परभणीला गेलो होतो. परभणीचं हिंदी किती लोकांनी ऐकलंय? त्याला तोड नाही, ते जगा वेगळं आहे. बरं, आमच्या परभणीची एक खासियत आहे, आमच्याकडे कंटेंट काही नसला तरी चालतो, कॉन्फिडन्स रेटून असतो. मी मगाशी दुपारी तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे बोलायला काही नसलं तरी आत्मविश्वास एवढा दांडगा पाहिजे की लोकांना वाटलं पाहिजे जगातला सर्वोत्कृष्ट वक्ता हाच आहे बाप्पा, भयानक कॉन्फिडन्स. तर कधी कधी भेटणारी माणसं सुद्धा आपल्याला उद्या एखादी गोष्ट देऊन जातात, ती आजच्या भेटीत असते. ते कसं, परभणीला असताना मला एक रिक्षेवाला भेटला. मी बऱ्याच वर्षांनी परभणीला गेलो होतो, तोपर्यंत काम टेलिव्हिजन वगैरे सुरू झालं होतं. तर तिकडे मुस्लिम लोकसंख्या खूप आहे. तर एक मुस्लिम रिक्षेवाला मला भेटला. बोलण्याची पद्धत बघा. तर मी गेलो, म्हणलं चचा छोडते क्या? त्याने असं डोळे बिळे बारीक केले, मला म्हणे किधर जाने का बेटा? तर म्हणलो कादराबाद प्लॉट जाना, उधर रहते हम. अच्छा अच्छा, बैठो गाडी में. बसलो. मी म्हणलं चचा, एक आपलं आस्था असते ना आपल्या गावाविषयी. मी म्हणलं चचा क्या बोडी परभणी, क्या बोडी परभणी म्हणजे काय म्हणते आपलं गाव, परभणी काय म्हणते, सगळं बरं आहे का? तर माझ्या क्या बोडी परभणीवरती त्यांनी मला असं खालीवर पाहिलं, मला म्हणे बेटा कितने साल पहिले छोड के गए थे? तर म्हणलं चचा हो गए 6-7 साल. तो कुछ नहीं बोडी, जिधर छोड़ के गए थे उधर ही है बोले अपनी परभणी. हे त्यांनी इतक्या सहजपणे मला सांगितलं, इतक्या बोली भाषेत सांगितलं, पण त्याही बोलण्यामध्ये एक विनोद आहे, त्याही बोलण्यामध्ये एक शैली आहे. ही पात्र रोजच्या आयुष्यातली कधीतरी कुठेतरी काम करताना एक नट म्हणून एक सांगताना लिहिताना कामाला येतात. कुठल्याही क्षेत्रामध्ये ही माणसं रोज भेटत असतात. माणसांनी एवढं वाचण्यासारखं दुसरं काहीच नाही. हे वैद्यकीय क्षेत्रातही मला एकदा अनुभवायला आलं होतं. आमच्या बाबांच्या एकदा छातीत दुखलं, आम्ही परभणीच्या डॉक्टरकडे गेलो. तो डॉक्टरनी घाबरून सोडलं तुमच्या तो बरं त्यांनी उत्तरही असं दिलं, ते म्हणले आत्ताचं ECG normal आहे, पण तुम्हाला पूर्वी कधीतरी काहीतरी होऊन गेलं आहे. ते म्हणले अहो काहीतरी काय, मला 3 पोरं होऊन गेले, आता काय सांग. ते म्हणले अहो तसं नाही हो, तुम्हाला छातीमध्ये काहीतरी होऊन गेलंय म्हणे.
तर आमचे बाबा घाबरले. आता कोण घाबरणार नाही, पूर्वी काहीतरी होऊन गेलंय, याला काय चॅलेंज आहे. आम्ही सगळेच घाबरलो. मग आम्ही त्या हायकोर्टने निघालो औरंगाबादकडे जायला. औरंगाबादच्या एका मोठ्या डॉक्टरची अपॉइंटमेंट मिळाली, सहस्त्रबुद्धे, ते कार्डिओलॉजिस्ट वगैरे. मुद्दा बघा ऑब्झर्वेशनचा. तर आमचे बाबा तर एवढं ते काहीतरी होऊन गेलंय म्हणलं, मफलर बिफलर गुंडाळली, अख्ख्या ट्रेनमध्ये अशी छाती बिती जवळ आणून म्हणलं, अहो बाबा होऊन गेलंय, आता काय एवढं टेन्शन घ्यायचंय, अजून तर काही होईन ना तुम्हाला. नाही म्हणले, पण ते होऊन गेलं म्हणले. म्हणलं अहो मग आता काय कुरवाळून किती बसता. आम्ही औरंगाबादला गेलो, डॉक्टरच्या केबिनमध्ये बसलो, त्यांना जाऊन सांगितलं की अहो परभणीला असं असं झालं, ECG काढला, आणि ते म्हणले की तुम्हाला कधीतरी काहीतरी होऊन गेलंय. त्यांनी फाईल फाडून टाकली. ते म्हणले अहो तुमचं वय काय? आमचे वडील म्हणले 47, तेव्हाची गोष्ट हां, 47. त्यांनी फाईल फाडली. ते म्हणले घरी जाओ, काय माझा वेळ वाया घालू नका आणि तुमचाही घालू नका. ते म्हणले नाही पण मला थोडं कसं कसं झालं. ते म्हणले तुमचं कसं कसं ठेवा तुमच्याकडं, पेशंट दाराचा हँडल कसा उघडतो, कसा चालत येतो, कसा बसतो आणि कुठल्या श्वासामध्ये बोलतो याच्यावरूनही आम्हाला कळतं की या पेशंटला काय झालेलं आहे, तुम्हाला काहीच झालेलं नाही. तर क्षेत्र कुठलंही असो, माणसं वाचणं हे फार महत्त्वाचं आहे. आमच्या क्षेत्रात तर दर दिवशी माणसं वाचायला मिळतात, प्रेक्षकाच्या रूपात, दिग्दर्शकाच्या रूपात, सहकलाकाराच्या रूपात, अभिनेत्याच्या रूपात, आणि त्याची एवढी मजा येते, ते तुम्हाला डेव्हलप करत असतं. ते मला दर दिवशी वेगळं काहीतरी शिकवून जातं. घरामधून येतं ते तुम्ही ऑब्झर्व करता ते. तिसरं, माझं वाचनावरती फार विश्वास आहे, इतका विश्वास आहे, इतका विश्वास आहे की वाचनासारखं दुसरं काहीच नाही. मध्यंतरी जावेद अख्तरांची एक मुलाखत मी ऐकत होतो, त्याच्यात त्यांना विचारलं की खूप लोक आजकाल मुलाखत घेताना प्रश्न विचारतात, you know what I mean, तर ते म्हणले I don't know what you mean, तू मला सांग तुला काय म्हणायचंय. म्हणजे तुम्हाला कळलं ना मला काय म्हणायचं? नाही कळलं आम्हाला, तू सांग तुझ्या शब्दात. जावेद अख्तरांनी त्याच्यात एक वाक्य फार छान वापरलं की तुम्ही वाचलेले सगळे शब्द हे तुमच्या घराच्या विटांप्रमाणे काम करतात. तुम्ही जेवढे शब्द वाचाल तेवढा तुमचा बंगला मोठा. हे वाचलेले शब्द कधीतरी कुठेतरी तुमचे मित्र होऊन तुमच्या मदतीला उभे राहतात आणि तुम्हाला एक छान पल्लेदार वाक्य म्हणायला ते तुमची मदत करतात. मध्यंतरी देवा झिंजाडांचं एक फार सुंदर मी पुस्तक वाचलं, ती एक भाकर तीन चुली, मी त्याच्याविषयी लिहिलं सुद्धा होतं. त्याच्यामध्ये इतकं सुंदर पत्र शेवटी आई त्या मुलाला लिहिते, ती आई त्या मुलाला लिहिते की बाळा तू परगावी जाऊन शिक्षण घेतोयस, एक काम कर, परक्या गावामध्ये तुझं आपलं कोणी नाहीये, जेव्हा दुसऱ्या गावाला जाऊन प्रगती करायची असते तेव्हा एकच सूत्र पाळावं, पोटात शिरून राहा. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा. आज काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुद्धा इथे आहेत. जेव्हा आपण कुठेतरी जाऊन स्वप्न घेऊन, कुटुंबाचं आपलं स्वप्न घेऊन काम करायचा प्रयत्न करत असतो, तेव्हा खरंच आपल्याला कितीही गोष्टी नाही पटल्या तरी पोटात शिरूनच राहावं लागतं. माझ्या क्षेत्रात काम करताना तुम्हाला असं वाटतं का की सगळ्यांना आनंद होत असेल, संकर्षण कऱ्हाडेची 3 नाटकं चालू आहेत किंवा त्याच्या कविता लोकांपर्यंत पोहोचतात?
त्रास असतो, वाईट वाटत असतं, खुपत असतं, ते आपल्याला ओळखावं लागतं. पण अशाही वेळेला आपल्याला त्याही माणसाच्या पोटात शिरूनच राहावं लागतं, दुसरा पर्याय नाही. कारण मी माझ्या मनाशी खून गाठ बांधली आहे की मला 600 किलोमीटर परत परभणीला माझ्या गावाला जायचं नाही आहे आणि ते मी जाणार नाही. आणि ते न जाण्यासाठी हे पोटात शिरून राहणं फार माझ्या कामाला येतं. त्यातनं ठरतं की उद्या आपला प्रवास कसा होणार आहे. क्षेत्र कुठलंही असो, हे सूत्र फार महत्त्वाचं आहे. मग आज कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे. मी मध्यंतरी एक संवाद लिहिला होता आई आणि मुलाचा. मला सुद्धा घरी गेल्यानंतर असं होतं की आई आज मला ह्या ह्या कलाकाराचा त्रास झाला, आज हा हा कलाकार मला असं म्हणला, आज इथं इथं हे हे वाटलं. पण त्याच्यावरती काय होतं की आपल्या घरच्यांकडे व्यक्त होण्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही, कारण त्यांच्या इतकं आपल्याला सांभाळूनही कोणी घेत नाही. त्याच्यामुळे कुटुंबही फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कितीही बाहेर माती का, तुम्ही कितीही चुका, सरते शेवटी तुम्हाला घरी आल्यानंतर जो आधार मिळतो तो घरचाच आधार असतो. हे मला माझ्या क्षेत्रात काम करताना रोज जाणवतं. तुम्ही कितीही सेलिब्रिटी व्हा, घरी आल्यानंतर जेव्हा आमची आई म्हणते घे पानं वाढून, तेव्हा मला असं वाटतं की हां, हे कमवलेलं सगळं संपलं, आपण मुळात हे आहोत. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. आज तुमच्या घरात जर तुम्हाला काही मुलांना सल्ला द्यायचा असेल तर तो या ओळीमध्ये आहे असं मला वाटतं. तुम्ही नीट ऐका, आई आणि मुलाचा हा संवाद आहे की धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. तिने सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती, आई अशीच देवासमोर दिवा लावित होती. जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मध्ये मात्र चाललं. बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. म्हणाला, खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चाललीस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटंच बोललीस. आशीर्वाद देताना काय म्हणतेस की माझं काहीच अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही. आईपासून काय लपतंय? तिच्या लक्षात आलं, तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं, हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं? तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार, सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार, त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात, जाणवतं मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात. बरं, माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ, मी पुढे जातोय ना माझा माझा, का पोटात यांच्या कळ? बरं, वाईट याचं वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय आणि मी वाईट वागत नसून यांनी मला बाजूला केलाय. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला, मी तुला काय झालं म्हणाले, तू त्यांचा त्रास सांगितला. सोडून दे ना, तुझ्यावरती ते रुसतायत का हसतायत, कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्याच डोळ्यांना दिसतायत. त्यामुळे तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर, तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर, दुसऱ्यांची रेघ पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर.
आणि हे केलंस तर तुझं खरंच काही अडणार नाही. आणि आई आजही तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला, तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला. तर मुद्दा हा की आज स्पर्धेमध्ये, इतक्या स्पर्धेमध्ये, इतक्या कॉम्पिटिशनमध्ये, एवढ्या हेवे दाव्यांमध्ये, एवढ्या इगोमध्ये, एवढ्या रुसव्या फुगव्यांमध्ये आज फक्त आपल्याला स्वतःची रेघ मोठी करण्याकडेच लक्ष द्यावं लागणार आहे. मला नेहमी प्रशांत दामले असं सांगतात, मलाही कधी कधी वाटतं की यार या लोकांची सिक्स पॅक बॉडी आहे, आपण सुद्धा करावी. सर मला म्हणतात ते तुला झेपणार आहे का? तू खातोस वरण भात, तुला होणार आहे का ते? नाही. मग तुझ्याकडे काय आहे त्याचा चार्ट कर. मला आलेल्या विद्यार्थ्यांना हे सांगावंसं वाटेल की आज तुम्हाला जर असं वाटत असेल की अरे त्याला हे हे जास्त आहे, तर खरंच एक चार्ट करा की त्याच्यापेक्षा तुमच्याकडे काय जास्त आहे. आणि मी जेव्हा त्या पारड्यामध्ये माझे वेगवेगळ्या गोष्टी लिहितो, माझा कुटुंबाचा आधार लिहितो, कविता लिहितो, अभिनय लिहितो, लेखन लिहितो, निवेदन लिहितो, तेव्हा असं मला वाटतं की चला सिक्स पॅक बॉडी नसली तरी आपण 6 वेगवेगळ्या अंगांनी प्रेक्षकांचं मनोरंजन करायचा प्रयत्न करू शकतो. आपल्याकडे काय आहे त्याचं ताऊन सुलाखून अभ्यास केला आणि सिंहावलोकन केलं तर आपण उद्या काय करू शकतो याचा अंदाज आपला आपल्याला येऊ शकतो. बरोबर आहे का सर? शेवटाकडे जाऊया का? नाही? जीव घेतात काय माझा? <laughs> नाही नाही, पण म्हणजे मुद्दा असा की उद्याचे आपण काय आहोत हे आज आपण काय करतोय काय.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.